Police crime news Solapur प्रतिनिधी. सोलापूरमध्ये ज्या पद्धतीनं पावसाने हाहाकार केला त्या संदर्भामध्ये युवा भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी मदतीचा हात म्हणून त्या लोकांना मदत केली. बघूया काय म्हणतात.
काय गपची बसा, 5 दिवस पाण्यात चाललं, सगळ्यात वाहून चाललं. हा? पाण्यात गेल्यावर कोण बघायला नाही, देखणार रातच्याला आम्ही ह्या मंदिरावर आम्हाला पायरी नाही, काय नाही, रासोळ टिपक गळाला आलं, इस्तू लागला, सगळी लेकरं बाळ. आम्ही त्या झाडावर जाऊन बसलो. गरड म्हणून एक आहे त्याच्या वस्तीवर गेलो, त्यांनी रातच्याला आली ती.
प्रशासनचे कोण आले नाही तिथं?
कोण आलं नाही आमच्याकडे, बघायला बी आले नाही, देखायला बी आले नाही. कोण मेला का जिथं म्हणलं नाही.
गावचे सरपंच, पोलीस
कुठला आमदार, कुठला खासदार, कुठले कोण पुढारी कुठलाही आलेला नाही.
कोण सुद्धा बघायला आलं नाही.
फक्त आता
काल सकाळी कसली बोट म्हण नाव आली लाल, आम्ही त्या गाडीत त्या बंगल्यात लोक काढले, आम्ही रानू रानू
महेश अण्णा ते तेवढे आलेले आहेत. आतापर्यंत कुठलाही पुढारी, कुठला राजकीय
किती दिवस झाला हे प्रकरण असं
आता 5 दिवस होत आहे आज.
कोणी मतासाठी सगळे आले येते ते, बाकीचं काय नाही. आम्ही सगळे सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
हाय आमचं घर तेव्हा त्यामध्ये तर आमचं सगळं पाक धुवून नदीला गेलं.
पाक घरातलं सगळं.
संसार तर काढलाच नाही, अंगाच्या पांघरूनच आम्ही निघून गेलेलो आहोत. असं ना असंच आला आला आलं निम्या रातच्याला 12 वाजता आम्ही गेलो तिथं.
समाज सगळा आमच्या समाजाची वाट लागली सगळी.
खायला अन्न नाही, खायला तवा नाही, खायला बघुलं नाही, प्यायला चहा सुद्धा नाही आम्हाला.
सगळं घरात
करायचं काय आता त्याला साहेब? त्या पोरानं एक डझन केळं आणून दिला, कुठनं जाऊन ह्या ह्या काय ही लंगडा उभारला एक पाय टाकून. हा अजून एक कुठं गेला की त्यानं ते कुठं गेला का आमचा ह्या का ह्या का ही एक माझा नातू आहे, धावपळ करून काल 2 पिशव्या सकाळी हा आणि सारख्या ह्यानं केळी आणून आणून आम्हाला वाटला हो साहेब काय करायचं, केळ्यावर आम्ही जगला वा. आता मग टेम्पोच्या टेम्पो आणि याला तो का थपी लावली, काय खायचं, भात कुठं पोळी भाजी. आमच्या ज्वाऱ्या वाहून गेल्या विकत घेतलेल्या, गव्हा विकत घेतलेली गेली, तार सगळे असे वाहूनच गेली. घराने आम्ही पाणी चालत धडाडा आम्ही गेलो पळून, त्याला कोणी बघायचं?
रानात गेलो आम्ही पळून.
गव्हा ज्वारी किती आता सध्या महाग आहे, कसं तर देत सरकार, ती बी आग लागली आज गेली
रानात पळू पळून गेलो मागं येऊन.
मग कुठं ठेवायचं आणि कुठं काय खायचं आणि कसं जगून जगायचं?
पाण्याला बघून
त्या सगळ्या कुण्या मोठ्या माणसाने कुठे बी मोठा साहेब असू द्या, आम्हाला कुठं तर डोंगरावर एक एक पाच पाच पत्रे खोली देवावा, आम्ही राहावा, नाहीतर आम्हाला इथं घराच्या सोशीत आमचा जीव जाऊ नाही तर राहावा, आम्ही कसं तरी इस्तू लागलो, काय करायचं त्याला?
या ठिकाणी संविधान नगरमध्ये जवळपास पावसाच्या पुराने सर्व सर्व घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. अक्षरशः जीवन वाचवण्यासाठी आजी आता सांगते की डोंगर डोंगर म्हणजे त्याने जीव वाचवण्यासाठी पाणी इतकं होतं. प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं नाही आणि प्रशासनाने यांचे गंभीरता ओळखून घेतली नाही. तर या ठिकाणी या माध्यमातून मला प्रशासनाला विनंती करायची आहे की आमचं जे संविधान नगर आहे त्या संविधान नगराचं या ठिकाणी दखल घेऊन जे काय नासधूस झालेलं आहे त्याचे प्रशासनाने भरपाई म्हणून या ठिकाणी त्यांना काहीतरी आर्थिक मदत करावी या माध्यमातून सांगतो. आणि सर्व सोलापूर जिल्ह्यातील माझ्या समाज बांधवांना, माझ्या जेवढे पण जे काही संघटना संस्था आहे ती त्यांना विनंती करतो, या ठिकाणी मदत आतापर्यंत मदत पोचली नाही तर आपण सर्वांनी जे काय तुमच्या परीने होईल त्या परीने सर्वांनी आपण मदत करावी या ठिकाणी मी असं आवाहन करतो.